Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुंबई नाशिक महामार्गावर ठेकेदाराकडून भर पावसात कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू, जनतेच्या पैशांची केली जातीये उधळपट्टी. मुंबई नाशिक महामार्गावर आसनगाव येथील निर्मल कंपनीच्या समोर मुंबईकडे जाणाऱ्या मार्गिकेवर कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू असून मंगळवारी दुपारी पावणे तीनच्या सुमारास मुसळधार पावसात ठेकेदाराकडून कॉन्क्रीट टाकले जात असल्याचे समोर आले आहे. शासनाकडून व ठेकेदाराकडून जनतेच्या पैशांची कशी उधळपट्टी केली जात आहे हे निदर्शनास आले. शहापूर गझालीने तात्काळ या कामाचे लाईव्ह चित्रीकरण करून ठेकेदारास काम बंद करण्यास भाग पाडले. तेव्हा कुठे ठेकेदारास जाग आली व त्याने कॉन्क्रीटवर प्लास्टिक टाकून सदरील काम पाऊस उघडेपर्यंत बंद ठेवले. आधीच मुंबई नाशिक महामार्गावरील वासिंद आणि आसनगाव उड्डाणपुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याच्या अनेक बातम्या वृत्तपत्रातून व वृत्तवाहिन्यांतून प्रसिद्ध होत असताना असा प्रकार समोर आल्याने नागरिकांकडून शासनाबद्दल व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणावर संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी याकडे जातीने लक्ष घालावे, तसेच संबंधित काम पावसाळ्यात सुरू असल्याने निकृष्ट रस्त्याची जबाबदारी निश्चित केली जावी अशी मागणी देखील जनतेकडून केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.